हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता घट आपले बसलेले आहेत. तर सकाळचं जे काही रुटीन असतं तर सकाळचं मी ते तुमच्यासोबत कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर आजचा म्हणजे आजची चौथी माळ आहे. आजचा रंग आहे केशरी. तर केशरी कपडे पण घातलेले आहे, म्हणजे साडी घातलेली आहे. त्यानंतर मग संध्याकाळचं जे रुटीन आहे ना, तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सकाळपेक्षा संध्याकाळी कमी कामं असतात आणि देवाच्या सेवेचंच आधी मी करून घेते. त्यानंतर मग थोडाफार हलकं फुलकंच रात्री जेवणाचं असतं, म्हणजे डाळ भात म्हणा किंवा मग असं भाताचंच आम्ही जास्त बनवत असतो. आणि सकाळचं भरपूर उरलेलं असतं, भाजी चपात्या, तर त्याच्यामुळे संध्याकाळचं एवढं काही टेन्शन नसतं. तर मी सेवेचं आधी करून घेते आणि संध्याकाळी आपण सेवेला जर बसलो ना तर खूप छान प्रसन्न वातावरण घरामध्ये तयार होतं. तर इथे मी काय केलं, गॅसच्या शेगडीजवळ म्हणजे किचनमध्ये एक अगरबत्ती लावली. त्यानंतर दिवा आणि अगरबत्ती तुळशी आईजवळ नेलं आणि संध्याकाळी आपल्याला तुळशी आईजवळ अगरबत्ती आणि एक दिवा लावायलाच पाहिजे. त्यानंतर मग इथे आता सासू सासऱ्यांचा एक फोटो मी लावलेला आहे. तर ते आपले पितर असतात, तर त्यांची सेवा आपल्याला रोजच्या रोज म्हणजे जेवढी होता होईल तेवढी करायला पाहिजे. तुम्ही धूप दीप तिथे लावू शकता. त्यानंतर मग ते काही नाही मागत, कारण की ते आपले पितर असतात. त्यांना फक्त आपल्याकडून हीच एक अपेक्षा असते की यांनी आपल्याला सदैव स्मरणात ठेवावं. तर एवढीच त्यांची इच्छा असते आणि आपल्याला ती सेवा त्यांची करावीच लागते, जेणेकरून त्यांची कृपा ही आपल्यावरती राहील. आणि स्वामी असं म्हणतात की तुम्ही माझी सेवा नका करू, आधी तुम्ही माझ्या आधी तुम्ही तुमचं कुलदेवीची सेवा करा, त्यानंतर जे पितर असतात तुमचे त्यांची तुम्ही सेवा करा. तर इथे मला तुम्हाला दाखवायचं आहे की मी बाहेर आले तुळशी आईजवळ दिवा लावण्यासाठी आणि एक कार उभी होती आणि त्याच्यामागे स्वामींचा फोटो होता. तर आणि हे सेवा करताना म्हणजे तुळशी आईजवळ जेव्हा दिवा लावायला गेले ना, तर स्वामींचंच नामस्मरण माझं सुरू होतं, श्री स्वामी समर्थ मनामध्ये. आणि लगेचच त्या कारवरती मला स्वामींचा फोटो दिसला. तर स्वामी कधी केव्हा दर्शन देतील ना सांगता येत नाही. तर एवढा अनुभव संध्याकाळच्या वेळेला आला आणि खूप छान वाटलं. त्यानंतर मी आता संध्याकाळच्या पूजेला मंदिरामध्ये आले. तर इथे आता घट आपण बसवलेला आहे. तर तुम्ही सकाळी याला थोडं थोडं पाणी घालू शकता किंवा मग संध्याकाळच्या वेळेला थोडं थोडं पाणी घालू शकता. मी जर सकाळी जर पाणी नाही घातलं ना तर संध्याकाळच्या वेळी घालते आणि दोन्हीही टाईम आपल्याला कधीच याला पाणी घालायचं नाही, कारण की याला सूर्यप्रकाश नसतो. त्यानंतर हवा जर खेळती असेल तर ठीक आहे, पण हवा जर घरामध्ये येत नसेल तर ते माती ओलीच राहते, त्याच्यामुळे मग ते आपण धान्य टाकलेलं आहे ते सडायची शक्यता असते. म्हणून एक टाईम आपल्याला इथे पाणी घालायचं आहे.
तर आज मी खूप जास्त महत्त्वाचं तुमच्यासोबत बोलणार आहे. ज्या ज्या ताईंना दुर्गा सप्तशती पाठ करण्याची म्हणजे कोणाकोणाला वेळ मिळत नाही, कारण की त्या वर्किंग असतात, त्यांना जॉब करावा लागतो, तर त्यांना शक्य नसतं. तर त्यांनी ही एक सेवा जरी केली ना तर दुर्गा सप्तशती पाठाचं जे फळ आहे ना तर ते तुम्हाला ही सेवा करून मिळेल. तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर थोडं पाणी मी इथे घातलेलं आहे आणि त्यानंतर आता मी सेवेचं तुम्हाला सांगतेच. तर हा ग्रंथ आहे नित्यसेवेचा. तर यामध्ये आपल्या जी कुलदेवीची सेवा आहे तर त्यामध्ये तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र दिलेलं आहे, त्यानंतर पार्वती स्तोत्र असतं, त्यानंतर रात्री सुक्तम असतं, किंवा मग तुम्हाला कालिका स्तोत्र म्हणजे आपली जी कुलदेवी असतात, देव्या असतात, तर त्यांच्या सेवा इथे दिलेल्या आहेत. तर तिथून तुम्ही 10 दिवस ह्या सेवा करू शकता. स्पेशली तुम्हाला मला आज सांगायचं आहे की सिद्धकुंजिका स्तोत्राचं तुम्ही जास्तीत जास्त पठण करा. तुमच्या ज्याने जर कुलदेवीची सेवा होत नसेल म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ होत नसतील तर तुम्ही जास्तीत जास्त सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करा, श्रवण करा. तुम्ही यूट्यूबला सुद्धा हे लावून ऐकू शकता. ज्यांना ज्यांना वाचन येत नाही त्यांनी यूट्यूबला लावून तुम्ही सकाळ संध्याकाळ हे ऐकू शकता आणि त्याच्यासोबत ते तुम्ही म्हणू शकता. आणि ज्यांना वाचन आहे तर त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र आपल्याला 7 वेळा किंवा मग 5 वेळा किंवा मग 11 किंवा मग 21 किंवा मग 51 वेळा, तर तुम्ही याचं संकल्प सोडून तुम्ही ही सेवा करू शकता. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही जर संकल्प सोडलेला असेल, तुमची जी काही इच्छा असेल तर ती देवीला तुम्ही सांगायचं आहे. त्यानंतर याचे पाठ तुम्ही करू शकता. तर ह्या सिद्धकुंजिका स्तोत्रामध्ये तुम्हाला वाचायला मिळेल शेवटी की तुम्हाला जर म्हणजे तुम्ही याचे पाठ जर केले ना तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळतं. तर हे त्यात नमूद पण केलेलं आहे. तर हे स्तोत्र मी सकाळ संध्याकाळ दोन्हीही टाईम घेत असते आणि वाचायला पण तेवढं सोपं आहे आणि फक्त 1.5 पानाचं आहे, एवढं पण मोठं नाही, तर तुम्ही सहजने वाचू शकता. तुम्ही 7 वेळा वाचू शकता सहजच. तर नक्की ही सेवा करून बघा.
ॐ शृणु देवी प्रवक्ष्यामि कुञ्जिकास्तोत्रमुत्तमम्. येन मन्त्रप्रभावेन चण्डीजाप शुभ भवेत्. न कवच नार्गलास्तोत्र कीलक न रहस्यकम न सूक्तनापि ध्यानच न न्यासो न च वार्चन. कुञ्जिकापाठमात्रेण दुर्गापाठफल लभेत. अतिगुह्यतर देवी देवानामपि दुर्लभम. गोपनीय प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वती. मारणमोहनवस्य स्तंभनोच्चाटनादिकम पाठमात्रेण संसिद्धेत कुञ्जिकास्तोत्रमुत्तमम्. अथ मंत्र. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ग्लौं हूं क्लीं जुस ज्वालय ज्वालय ज्वल.
ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ज्वल हं स लक्ष फट स्वाहा इति मंत्र। नमस्ते रुद्ररूपिण्ये नमस्ते मधुमर्दिनि नभकैटभहारिण्ये नमस्ते महिषार्दिनि नमस्ते शुम्भहन्त्रे च निशुम्भासुरघातिनि। जाग्रत हि महादेवी जपसिद्ध कुरुष्व मे। एकारी सृष्टिरूपाये हिकारी प्रतिपालिका क्लीकारी कामरूपिण्ये बीजरूपे नमस्तुते। चामुण्डा चण्डघाती च एकारी वरदायिनी विच्चे चाभयदानित्य नमस्ते मन्त्ररूपिणी। धाधिधूधुर्जटे पत्नी वाविभू वागीश्वरी काक्रीकृ कालिका देवी शाशिषु मे शुभकुरु। Who who हुकाररूपिण्ये जन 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 जाम्भनादिनी भाभी भ्रू भैरवी भद्रे भवान्ये ते नमो नमः। अं कं चं टं त प य श वि दु ए वि ह क्ष धिजाग्र धिजाग्र त्रोटय त्रोटय दीप्त कुरु कुरु स्वाहा। पापीपू पार्वती पूर्णा खा खी खू खेचरी तथा साशिसु सप्तशती देव्या मंत्रसिद्धि कुरुष्व मे। इद तु कुञ्चिकास्तोत्र मन्त्रजागर्ति हेतवे अभक्तेनैव दातव्य गोपित रक्ष पार्वती। यस्तु कुञ्चिकया देवी हीना सप्तशती पठेत न तस्य। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे।
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
तर आजची होती चौथी माळ. तर मी संध्याकाळची पूजा कशी करत असते म्हणजे एवढं काही जास्त करत नाही संध्याकाळच्या वेळेस, कारण की सकाळी संपूर्ण जी सेवा आहेत, पूजा आहेत ते होऊन जातात. थोडंफार संध्याकाळचं असतं म्हणजे तुळशी आईजवळ दिवा लावणं, त्यानंतर किचनमध्ये पण एक अगरबत्ती लावते, नियमित संध्याकाळी लावते. शुक्रवारच्या दिवशी छानशी अशी सेवा असते आपल्या शेगडीची, कारण की अन्नपूर्णा माता आपल्या किचनमध्येच असते, त्याच्यामुळे आपल्याला शुक्रवारच्या दिवशी अन्नपूर्णा मातेबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची असते, त्यामुळे आपण शुक्रवारच्या दिवशी तिची पूजा किचनमध्येच करायची असते. तर असं असतं संध्याकाळचं रुटीन, म्हणजे थोडंच असतं, जास्त काही नसतं. तुळशी आईजवळ दिवा असतो, त्यानंतर मग गॅसच्या शेगडीजवळ दिवा असतो, त्यानंतर इथे सासू सासऱ्यांचा फोटो आहे, तर तिथे नियमित मी संध्याकाळी आणि सकाळ अगरबत्ती लावते. आणि थोडंफार आपलं आरतीचं असतं संध्याकाळचं, कारण की आता घट वगैरे बसलेला आहे, म्हणजे इतर दिवशी सकाळी किंवा मग संध्याकाळी एक टाईमच मी आरती करते. तर आता नवरात्र आहे तर दोन्हीही टाईम आपल्याला आरती देवीची करायची असते. तर सकाळी जास्त पूजेचं म्हणजे असतं सेवा वगैरे भरपूर प्रमाणात देवांची पण इतर देवांच्या पण सेवा असतात, पूजा असतात. आणि खूप मोठं मंदिर आहे, साफसफाई, एक एक देव आपल्याला पुसून घ्यावा लागतो, त्यांना आंघोळ वगैरे घालावे लागते. तर खूप जास्त सकाळचं, संध्याकाळी एवढा काही लोड नसतो, कामाचा पण नाही, स्वयंपाकाचा पण नाही एवढा असतो, कारण की सकाळचं थोडंफार पडलेलं असतं. त्यानंतर डाळ किंवा भात असं संध्याकाळी बनवावं लागतं, जास्त प्रमाणात राईस आम्ही खातो, तर संध्याकाळी स्वयंपाकाचा काही लोड नसतो त्याच्या. तर मी सेवेचा आधी करून घेते, त्यानंतर स्वयंपाकाला लागते. तर सेवेचा पण इतका काही लोड नसतो, थोडाफारच असतो आरती वगैरे. तर नवरात्र आहे त्याच्यामुळे मी काय करते, संध्याकाळची जी सेवा असते ना माझी सिद्ध कुंजिका स्तोत्र, तर हे मी 7 वेळा किंवा मग 5 वेळा घेत असते. तुम्हाला जमेल तसं घ्या, एक वेळा घेतलं तरीही चालेल. तर सिद्ध कुंजिका स्तोत्र आपण नियमित जेव्हा वाचतो ना, किंवा मग फक्त नवरात्रामध्ये आपण 7 किंवा मग 11 किंवा मग 51 त्याचे पाठ करतो, तर आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण एक करतो ना, तर 7 वेळा जरी वाचलं तुम्ही किंवा मग 11 वेळा जरी वाचलं किंवा मग 1 वेळा जरी वाचलं ना, तर तेवढं फळ आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचल्याने मिळतं. तर तुम्हाला जर पाठ करणं शक्य नाही तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं जास्तीत जास्त तुम्ही श्रवण करा किंवा मग तुम्ही वाचू पण शकता. तर ही सेवा तुम्ही नक्की करा.
जेणेकरून तुम्हाला जर सप्तशती वाचायला टाईम नसेल तर तुम्ही ही सेवा करा आणि तेवढंच फळ आपल्याला देवी आई देईल. तर म्हणूनच हा व्हिडिओ मी आवर्जून बनवला आहे. तर आजची चौथी माळ होती आणि केशरी आजचा कलर होता, तर केशरी साडी घालून देवी आईची आजची पूजा संपूर्ण झालेली आहे. तर आता संध्याकाळ झालेली आहे, सेवा पण माझ्या झालेल्या आहेत. त्यानंतर आता स्वयंपाकाचं बघते. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा मग तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला काही यामधलं समजलं नसेल तर कमेंट करून तुम्ही मला ते विचारू शकता. तर आजचा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.